हॅलो, नमस्ते, मी Mukta. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला थंबनेल पाहून कळलंच असेल की माझ्या दिवाळीच्या साड्या आहे दोन्ही. तर त्या मला खूप आवडलेल्या आहे दोन्ही पण. आणि ही बघा, वरची जी आहे ती एकदम फेंट मेहंदी कलरची आहे आणि इतकं नरम सूत आहे तिचं आणि ब्लाऊज तिच्यावर एकदम ग्रीन डार्क निघलेलं आहे. ते काठाप्रमाणे आहे, एकदम मऊसूत साडी आहे. मी जेव्हा साडी घ्यायला गेले दुकानात तेव्हा मला इतकी आवडली नव्हती ती, पण जेव्हा नंतर मी ती घेतली आणि घातली ना, ती इतकी सुंदर दिसत होती. म्हणजे कमी पैशामध्ये ही साडी खूप छान भेटलेली आहे. आणि दुसरी जी आहे माझ्याकडे ती मी दिवाळीला घेतलेली आहे इथेच. आणि तुम्हाला जर माझं साडी कलेक्शन बघायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी त्याचा पण एक व्हिडिओ बनवीन. आणि हे बघा, मी पेटीकोट लगेच घेऊन टाकला, कारण नंतर आपले खूप धांदल उडते जेव्हा साडी घालायची असते. आणि त्याच्यावर विदाऊट मेहंदी कलरचं ब्लाऊज इतकं सुंदर निघलेलं आहे. त्याची पानाची डिझाईन मला आवडली होती दुकानात. मी जेव्हा दुकानात गेले तेव्हा ही साडी किती वेळ घेऊन बसले होते आणि सगळे साड्या बघून झाल्यावर हीच मला आवडली. याची शाईन खूप करते, ही घातल्यावर एकदम सुंदर दिसते. हिला जास्त हे नाही आहे वर्क, पण या जे पानाचं वर्क आहे ना तेच खूप सुंदर आहे. ब्लाऊजवर सुद्धा तसंच वर्क आहे.